नमस्कार, Maza Latur यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्र हो, मधुमेह हा आजार आज दिवसेंदिवस जगात सर्वत्र वाढत आहे आणि या आजाराची कारणं काय आहेत, त्याच्यावर उपाय काय आहे आणि त्याची कशी काळजी घ्यावी लागेल जर आपल्याला मधुमेह होऊ नये यासाठी, तर त्याच्यासाठी आज आपण भेटणार आहोत व्हिजन मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचे संचालक डॉ.विजय अजनीकर सर. जाणून घेऊया मधुमेह कारणे, उपाय.
नमस्कार, मी डॉ.विजय अजनीकर. मी लातूर शहरामध्ये कन्सल्टंट डायबॅटॉलॉजिस्ट म्हणजे मधुमेह तज्ज्ञ म्हणून मी प्रॅक्टिस करतो. माझ्या हॉस्पिटलचं नाव आहे vision multi speciality hospital, जे की गोलाईमध्ये अण्णाभाऊ साठे चौक आहे. या ठिकाणी आम्ही सर्व मिळून vision मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल चालवतो. त्यामध्ये मी डायबेटॉलॉजिस्ट म्हणून काम बघत आहे. जर आपण बघितलं तर आजच्या या आताच्या काळामध्ये diabetes म्हणजे आपण सर्वसामान्य भाषेमध्ये ज्याला म्हणतो की आपण मला शुगर झाली, त्या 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 पेशंटचं प्रमाण अतिशय मोठ्या प्रमाणात वाढत आहे. आणि याचे जे आणि ह्याचे एक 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 मला असं जाणवतं की लोकांमध्ये त्याची एक भीती पण निर्माण झालेली आहे. तर diabetes हा रोग जो आहे तो दोन दोन प्रकारे आपण बघतो. एक टाईप 1 diabetes, ज्याच्यामध्ये आपल्या शरीरामध्ये जे पॅनक्रियाज असतात त्या पॅनक्रियाजमध्ये इन्सुलिनचं जे सिक्रेशन असतं ते कम्प्लिटली थांबलेलं जातं, तिथं इन्सुलिन सिक्रेट होत नाही. त्यामध्ये त्या प्रकारच्या डायबिटीजला टाईप 1 diabetes म्हणतो. आणि टाईप 2 diabetes म्हणजे जे की ज्याच्यामध्ये इन्सुलिन सिक्रेट होतं पण ते इन्सुलिन बरोबर काम करत नाही किंवा इन्सुलिनला रेझिस्टन्स असतं. अशा प्रकारचे पेशंट हे टाईप 2 diabetes याच्यामध्ये मोडतात. जे टाईप 1 diabetes आहे ते लहानपणापासून किंवा त्यांच्या जे पिढ्यानपिढ्या चालणारा आजार असं आपण जे म्हणतो की वडिलांपासून मुलांना होतो, अशा अशा प्रकारचे जे आजार आहेत ते टाईप 1 डायबिटीजमध्ये येतो. आणि टाईप 2 diabetes जी मोस्टली आहे ते आपले जे लाईफस्टाईल चेंज झाले आहेत. आज आपण बघतोय की लोकांचं चालण्याचं प्रमाण कमी झालं आहे. थोडं जरी चालायचं असले की लोकांना आज गाडी लागते. ह्या ह्या सवयीमुळं त्यांचं वजन वाढत चाललं आहे, त्यांच्या शरीरातली चरबी वाढत चालली आहे आणि ह्यामुळं जे इन्सुलिनचं रेझिस्टन्स आहे ते रेझिस्टन्स वाढत चाललं आहे आणि त्यामुळे आपण बऱ्याच लोकांमध्ये आपल्याला टाईप 2 diabetes हे प्रमाण आपल्याला बघायला मिळतं. डायबिटीजचं जे प्रमुख लक्षण आहे त्यामध्ये सारखी सारखी लघवी येणे, कुठली एखादी जखम झाली ती जखम बरोबर वेळेवर भरत भरत नसेल तर त्याला या diabetes रोग असू शकतो. आणि सारखी सारखी भूक लागते अशा पेशंटमध्ये पण त्याचं हे एक लक्षण आहे की त्याला पण diabetes असू शकतो. पण diabetes म्हणल्यानंतर जे लोक आज घाबरतात, कारण ते आता आम्ही बघतो की पेशंटला diabetes झाल्यामुळे तो सगळं खायचं प्यायचं सोडून देतो.
पण एक काही मर्यादापर्यंत असतं गोष्टी. पण diabetes झाल्यानंतर त्याचा इलाज म्हणजे त्याच्यावर प्रॉपर मेडिकेशन्स किंवा व्यायाम किंवा जे आपलं जे डाएट कंट्रोल असतं किंवा त्याच्यामध्ये आपण जे आहारामध्ये चेंज करतो, हे फार महत्त्वाच्या गोष्टी आहेत. ह्या आजारामुळं कॉम्प्लिकेशन जे होतात, जे की आपण बघतो की आजच्या काळामध्ये हृदयरोगाचं जे हार्ट अटॅकचं प्रमाण फार मोठ्या प्रमाणात वाढत चाललं आहे आणि diabetes चा त्याच्यामध्ये एक मेन घटक आहे, त्याच्यामुळं हार्ट अटॅक पण होऊ शकतो. डायबिटीजमुळे किडनीचे आजार पण वाढतात, जे की आजकाल आपण बघतोय की बरेच पेशंट हे डायलिसिसवर आहेत. तर ह्या किडनीचे आजार असतील किंवा डोळ्याचे जे कमजोरीपणा असते त्याला आपण रेटिनोपॅथी म्हणतो, किंवा पायातला मुंग्या येणे ही जी आहे न्यूरोपॅथी, हे डायबेटिकच्या कॉम्प्लिकेशनमुळं होतात. पण एक गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षात घेतली पाहिजे की जेव्हा आपण शुगर कंट्रोल करतो तर ह्या प्रकारचे कॉम्प्लिकेशन आपल्याला अवॉइड करू शकतो आपण. म्हणजे ह्याला डायबिटीजला घाबरलं नाही पाहिजे, तर त्याच्यावर इलाज केला पाहिजे. जर आपली शुगर 120च्या रेंजमध्ये असेल तर आपल्याला ह्या कॉम्प्लिकेशन होणार नाहीत. त्यासाठी आपल्याला प्रॉपर एका डायबेटॉलॉजिस्ट किंवा फिजिशियनचा एक सल्ला घेतला पाहिजे आणि त्यानुसार आपण त्याची ट्रीटमेंट सुरू केली पाहिजे. आहाराबद्दल सांगायचं झालं तर आपण बऱ्याच प्रमाणे मिथ असतं की मी साखर खाल्ल्यामुळे शुगर वाढते, पण गूळ खाल्ल्याने शुगर वाढत नाही. पण हे आपण कुठलीही गोष्ट खाल्ली, चपाती खाल्ली, भाकर खाल्ली, भात खाल्ला, गूळ खाल्ला, कुठलीही गोष्ट खाल्ली त्याच्यामध्ये शुगरचं प्रमाण कमी जास्त प्रमाणात असतंच. फक्त आपण जे पाणी पितो त्या पाण्यामध्येच शुगर नसते. तर आपण कुठलीही गोष्ट खाल्ली तर मग आपल्या शरीरातलं शुगरचं प्रमाण वाढतं. पण आपण जर त्या गोष्टीला जर व्यवस्थित कंट्रोल केलं, आहाराला कंट्रोल केलं आणि त्याचबरोबर आपण थोडासा व्यायाम आपण जो करतो तो व्यायाम केला आणि त्याचबरोबर मेडिकेशन्स जे टॅबलेट असतील किंवा काही पेशंटला इन्सुलिन लागतं, हे जर व्यवस्थित प्रमाणात योग्य प्रमाणात जर आपण केलं तर मला वाटतं diabetes हा एकदम चांगल्या प्रकारे त्याच्या आयुष्यभर मॅनेज होऊ शकतं. आणि त्याला जे कॉम्प्लिकेशन आहेत, हृदयाचे कॉम्प्लिकेशन आहेत, किडनीचे कॉम्प्लिकेशन आहेत किंवा न्यूरायटिस, न्यूरोपॅथी होणार आहेत, ती कॉम्प्लिकेशन आपण अवॉइड करू शकतो. नमस्कार.